बोईंग कंपनीच्या ड्रीमलायनर विमानाच्या वापराबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंकडून काही सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. 2020 ते 2023 दरम्यान जगभरात तांत्रिक कारणामुळे ड्रीमलायनरची सेवा ही खंडित करण्यात आली होती. मग एअर इंडियानं 40हून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर का दिली? ड्रीमलायनरच्या खरेदीला तत्कालीन सरकारनं परवानगी का दिली, असा प्रश्न राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर किंबहुना एक्सवर विचारलाय. आपण पाहतोय राज ठाकरे यांनी विचारलेले प्रश्न. ड्रीमलायनरबद्दल इतक्या तक्रारी आहेत हे माहीत असून सुद्धा आपण ही विमानं का वापरू देत होतो? DGCAनं यावर कधीच कोणती कारवाई का केली नाही? हे विमान 28 जानेवारी 2014ला एअर इंडियाच्या सेवेत आलं. जगभरात जेव्हा ड्रीमलायनरबद्दल तक्रारी होत्या त्याच दरम्यान आपण हे विमान ताफ्यात आणलं. एअर इंडियापासून अनेक विमान कंपन्यांनी 40हून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर दिली आणि या सगळ्याला तत्कालीन सरकारनं परवानगी का दिली असा प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय. DGCAनं इतका पण विचार का केला नाही असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या विषयावर सरकारनं आता तरी गांभीर्य दाखवायला हवं असं स्पष्ट शब्दात त्यांनी सूचना केली आहे.